हा जो निर्णय आहे ना, हा आपण वाचून बघा. On every technical point, every technical point supreme कोर्टाने त्याच्यावर विश्लेषण केलेलं आहे. प्रत्येक जे जे मुद्दे मांडले गेले होते त्या प्रत्येक मुद्द्यावर त्या ठिकाणी विश्लेषण केलेलं आहे आणि सगळं सांगितलं आहे त्यांनी की CCTV footage वगैरे ते जाऊ दे, मी सगळे याच्यात जात नाही. आणि एवढंच नाही, आपण बाहेर बोलतो, निवडणूक आयोगाने सर्व राजकीय पक्षांना खुलं आव्हान दिलं, ओपन चॅलेंज. 8 दिवस आम्ही तयार आहोत, ज्याला वाटतं EVM tamper होऊ शकते टॅम्पर करून दाखवा. 8 दिवस एक राजकीय पक्ष तिथे गेला नाही. एकाजवळ तंत्रज्ञान नव्हतं, एकाजवळ तंत्रज्ञ नव्हता, एकाजवळ एक व्यक्ती नव्हता की जो त्या ठिकाणी जाऊन बोलू शकेल. कोणीही गेलं नाही. बाहेर बोलतो आपण, पण त्या ठिकाणी कोणी गेलं नाही.